नेहरुंच्या जावयाने उघड केला होता भारतातला पहिला मोठा घोटाळा, मंत्र्यांना द्यावा लागला होता राजीनामा. भारतात होणारे आर्थिक घोटाळे हे नेहमी चर्चेचा विषय असतात. त्यातल्या त्यात शेअर मार्केट, स्टॉक एक्सचेंज या बाबी सामान्य लोकांनाही कळायला लागल्यापासून अशा घोटाळ्यांच्या कहाण्या, त्यात गुंतलेली नावं या गोष्टी जाणून घेण्यात आपल्याला विशेष रस असतो. हर्षद मेहता घोटाळा, तेलगी घोटाळा, टेलिकॉम घोटाळा असे अनेक घोटाळे देशात झाले. भारतातील सर्वात पहिला आर्थिक घोटाळा कसा झाला असेल, तो कोणी केला असेल, हा प्रश्नही काहींना नक्कीच पडू शकतो. अलीकडच्या घोटाळ्यांप्रमाणे स्वतंत्र भारतातील पहिला मोठा आर्थिक घोटाळा हा देखील तत्कालीन सरकारला धक्का देणारा होता. पंतप्रधानपदी पंडित Jawaharlal Nehru असताना त्यांचे जावई आणि काँग्रेसचे खासदार Feroze Gandhi यांनी एकोणीसशे सत्तावन्न साली हा पहिला घोटाळा उघड केला होता. मुदंडा घोटाळा या नावाने हा घोटाळा प्रसिद्ध आहे. या घोटाळ्यामुळे एका केंद्रीय मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला होता. संपूर्ण भारताला हादरवणारं भ्रष्टाचाराचं हे प्रकरण नेमकं काय होतं, चला तर जाणून घेऊया. सोळा डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्नचा तो दिवस होता. लोकसभेच्या सभागृहामध्ये गोंधळाची स्थिती होती. अशातच पंतप्रधान Jawaharlal Nehru यांचे जावई आणि रायबरेली लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे खासदार असलेले Feroze Gandhi बोलण्यासाठी उभे राहिले. जेव्हा मी हल्ला करतो तेव्हा मी जोरदार प्रहार करतो. विरोधकांकडे पुरेसे टी एन टी म्हणजे स्फोटकं असतील याची जाणीव असूनही मी हे सांगत आहे, असं म्हणत Feroze Gandhi यांनी बोलायला सुरुवात केली. त्या दिवशी सभागृहामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील मोठी कंपनी असलेल्या भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या अर्थात एल आय सीच्या या हिशोबावर आणि गुंतवणुकीवर चर्चा सुरू होती. सभागृहात बोलायला उभे राहिलेल्या Feroze Gandhi यांनी एल आय सीमधील महत्त्वाच्या गुंतवणुकीविषयी माहिती लपवण्यात आल्याचा आरोप केला. हा सभागृहाच्या विशेषाधिकाराचा भंग असल्याचा ठपका त्यांनी ठेवला. Feroze Gandhi म्हणाले, मुदंडा यांच्याशी झालेल्या महत्त्वाच्या व्यवहाराची माहिती सभागृहाला का देण्यात आली नाही? ज्या कागदावर हा गुंतवणुकीचा अहवाल छापला गेला त्यावर जर ही महत्त्वाची माहिती नसेल तर या कागदाला अर्थ काय? पुढे ते म्हणाले, एल आय सीने पंचवीस जून एकोणीसशे सत्तावन्न रोजी मुदंडा यांच्याशी स्वतंत्र वाटाघाटी करून त्यांच्या कंपनीचे शेअर सुमारे एक कोटी चोवीस लाख चव्वेचाळीस हजार रुपयांना खरेदी केले. त्या वर्षीच्या मार्च, एप्रिल, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या सहा महिन्यात एल आय सीने एकोणीस वेळा मुदंडा यांच्या कंपनीमधील एक कोटी छप्पन्न लाख रुपयांचे शेअर खरेदी केले. शिवाय ज्या दिवशी कलकत्ता आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज बंद होते त्याच दिवशी व्यवहार झाला. हे शेअर्स खुल्या बाजारात विकत घेतल्याचं ते म्हणत असले तरीही हे शेअर्स मुदंडा यांच्याशी झालेल्या खाजगी बैठकीत विकत घेण्यात आले हे वास्तव आहे.
पुढे ते म्हणतात, एल I सीने पंचवीस जून रोजी एक कोटी चोवीस लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचे मुदंडा यांच्या कंपनीचे शेअर्स विकत घेतले. त्यानंतर या शेअरची किंमत घसरण होत गेली. तेरा डिसेंबर रोजी त्याची किंमत सदोतीस लाख रुपयापर्यंत घसरली. आता चर्चेसाठी अँजेलो ब्रदर्सचा स्टॉकचं उदाहरण घेऊया. सतरा ते तेवीस जून दरम्यान कंपनीच्या एका शेअरची किंमत सोळा रुपये होती. परंतु जेव्हा एल I सीने चोवीस तारखेला हे शेअर्स खरेदी केले, तेव्हा या कंपनीच्या एका शेअरची किंमत वीस पॉईंट पंचवीस रुपयांवर गेली. अगदी याच पद्धतीने दहा जून रोजी ऑक्सर क्लॅम्प मॅन्युफॅक्चर्सच्या शेअरवर शेअरची किंमत टू पॉईंट सेवन एट इतकी होती. चोवीस जून रोजी एल I सीने शेअरमध्ये गुंतवणूक केली तेव्हा भाव चार रुपये प्रति शेअर वाढला. गुंतवणुकीच्या दुसऱ्या दिवशी शेअर्सचा भाव पुन्हा दोन पॉईंट सेवन एट रुपयापर्यंत घसरला. एकटा एल I सीने या शेअरमध्ये लाखो रुपयाची गुंतवणूक केली होती. शिवाय एकोणीसशे सत्तेचाळीसला स्थापन झालेल्या ज्या कंपनीने ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास पासून आपल्या भागधारकांना डिव्हिडंड दिलेला नाही, अशा कंपनीमध्ये एल I सीकडून गुंतवणूक कशी काय केली जाऊ शकते, असा प्रश्न Feroze Gandhi यांनी उपस्थित केला होता. पंचवीस जूनला ब्रिटिश India कॉर्पोरेशनमध्ये बेचाळीस लाख रुपयांची गुंतवणूक केली गेली. या कंपनीकडून फक्त वन पॉईंट एटी टू टक्के डिव्हिडंड दरवर्षी दिला जातो. जी कंपनी इतका कमी परतावा देते, अशा कंपनीत आपण जनतेचा पैसा कसा गुंतवू शकतो? एकेकाळी कानपूरची ताकद असलेली ब्रिटिश India कॉर्पोरेशन आता मोडकळीस आली आहे. त्यांच्या अनेक गिरण्या बंद पडल्या. अशा पार्श्वभूमीवरही एल I सीने या कंपनीमध्ये गुंतवणूक केली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी तातडीने चौकशीचा आयोग स्थापन करण्यात यायला हवा, अशी मागणी Feroze Gandhi यांनी त्यावेळी केली होती. कोण होते मुदंडा? एकोणीसशे पन्नासच्या दशकात कोलकात्यामध्ये वास्तव्यास असणारे हरिदास मुदंडा हे एक व्यापारी होते. बल्ब विक्रेते म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. नंतरच्या काळात ते स्टॉक ट्रेडिंगमध्ये उतरले आणि मोठे उद्योजक बनले. त्यावेळी भारत नुकताच स्वतंत्र झाला होता. त्यामुळे त्या काळात अनेक ब्रिटिश कंपन्या अडचणीत आल्या. मुदंडा या कंपन्यांबद्दल जाणून बुजून वाईट गोष्टी पसरवायचे आणि या कंपन्यांचे शेअर घसरल्यानंतर त्यांचे शेअर विकत घ्यायचे. पुढे नवी कंपनी विकत घेण्यासाठी ते अशा प्रकारच्या कंपन्यांमध्ये गुंतवायचे. एकोणीसशे छप्पनमध्ये बनावट रोखे म्हणजे सिक्युरिटीज विकल्याबद्दल मुंबई शेअर बाजाराने त्यांना फटकारलं होतं. याच प्रकरणातून त्यांनी जेसॉप इंजिनिअरिंग नावाची कंपनी ताब्यात घेतली. त्यानंतर त्यांनी या कंपनीतील पैशांचा वापर ब्रिटिश India कॉर्पोरेशनमधील शेअर्स खरेदी करण्यासाठी केला. त्यातून ती कंपनी मिळवणे हाच त्यांचा उद्देश होता. अशाच प्रकारे त्यांनी रिचर्डसन अँड क्रुडास ही कंपनी देखील विकत घेतली. त्यानंतर टर्नर मॉरिसन अँड कंपनीची मालकी मिळवण्यातही ते यशस्वी ठरले. त्यांचं हे काम असंच अविरतपणे चालू होतं, पण त्यांच्या अनेक कंपन्या आर्थिक अडचणीत सापडल्या होत्या. हरिदास मुदंडा या कंपन्यांना वाचवण्याचे विविध मार्ग शोधत होते. या काळात भारतात कार्यरत असलेल्या अनेक विमा कंपन्यांचे राष्ट्रीयकरण झालं. जानेवारी एकोणीसशे छप्पन्नमध्ये भारतीय आयुर्विमा महामंडळाची स्थापना झाली. हरिदास मुदंडा यांची नजर आता या नव्या कंपनीवर पडली होती.
मात्र Feroze Gandhi यांनी संसदेत या गुंतवणुकीचा उल्लेख केला आणि हा घोटाळा उघडकीस आला. मुदंडा यांचा मोठा हिस्सा असलेल्या सहा कमकुवत कंपन्यांच्या शेअर्समध्ये एल आय सीचे पैसे गुंतवण्यात आले होते. यामध्ये Richardson and Cruddas, Jessop and Company, Smith Steen Street, Ulster Lamps, Anglo Brothers आणि ब्रिटिश India कॉर्पोरेशन या सहा कंपन्यांचा समावेश होता. शेअर बाजार बंद असताना शेअर्सची विक्री कशी केली असेल? या कंपन्यांचे शेअर्स खुल्या बाजारात खरेदी करण्यात आले नव्हते. ज्या दिवशी मुंबई आणि कलकत्ता शेअर बाजार बंद होता त्याच दिवशी हा आर्थिक व्यवहार झाला होता. त्यानंतर एका रविवारी अर्थ मंत्रालयाचे अधिकारी, एल आय सीचे अधिकारी यांनी मुदंडा यांची भेट घेऊन हा व्यवहार केल्याचं समोर आलं. अशी गुंतवणूक करण्यापूर्वी एल आय सीच्या गुंतवणूक समितीचा सल्ला घ्यायला हवा होता, पण तसं घडलेलं नव्हतं. शेअर खरेदी करण्यानंतर समितीला कळवण्यात आलं. Feroze Gandhi यांनी उपस्थित केलेल्या या मुद्द्यांमुळे संसदेत वादळ निर्माण झालं. हा आरोप पंतप्रधान Jawaharlal Nehru यांच्यासाठी लाजिरवाणा ठरला, कारण स्वतंत्र भारतातील हा पहिला आर्थिक घोटाळा होता. अखेर या प्रकरणाच्या चौकशीसाठी मुंबई न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमंत्री एल सी छागला यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय चौकशी आयोग नेमण्यात आला. चौकशी आयोगाने अतिशय तत्परतेनं काम केलं. खटला सुरू होताच दररोज मोठ्या संख्येने लोक साक्ष देण्यासाठी येत होते. तपासाचा अहवाल शासनाला महिनाभरात सादर करण्यात आला. या प्रकरणामध्ये जेव्हा तत्कालीन अर्थमंत्री टी टी कृष्णमाचारी यांचं नाव पुढं आलं तेव्हा त्यांनी हा निर्णय अर्थसचिवांनी घेतल्याचं स्पष्ट केलं. अर्थमंत्री म्हणून माझा या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचा दावा त्यांनी केला. मंत्री आणि अधिकाऱ्यांचे राजीनामे. चौकशी आयोगाने आपल्या अहवालामध्ये अर्थसचिवांच्या या कृतीसाठी केंद्रीय अर्थमंत्र्यांना जबाबदार ठरवलं. त्यामुळे तत्कालीन अर्थमंत्री टी टी कृष्णमाचारी यांच्यापुढे राजीनामा देण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. टी टी कृष्णमाचारी यांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पंतप्रधान नेहरूंची इच्छा नसतानाही त्यांना टी टी कृष्णमाचारी यांचा राजीनामा स्वीकारावा लागला. वित्तप्रधान सचिव एम एच पटेल आणि एल आय सीचे अध्यक्ष के आर कामत यांना देखील राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर स्वतः Jawaharlal नेहरूंनी अर्थ मंत्रालयाची सूत्रे आपल्या हाती घेतली होती. हरिदास मुदंडा यांना दिल्लीतील क्रेरीज हॉटेलमध्ये असताना अटक करण्यात आली. त्यांना बावीस वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यानंतर या प्रकरणाच्या चौकशीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश विवियन बोस यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी मंडळ स्थापन करण्यात आलं. चौकशी मंडळाने सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये आपला अहवाल सादर केला. त्या निवेदनात एल आय सीतील या गुंतवणुकीसाठी उत्तर प्रदेश काँग्रेस पक्षाला दीड लाख आणि काँग्रेस पक्षाला एक लाख देण्यात आल्याचं सांगण्यात आलं. ही बाब समोर आल्यानंतर पंतप्रधान नेहरू प्रचंड संतापले.
याआधी एका पत्रकार परिषदेत पत्रकारांनी याबाबत नेहरूंना प्रश्न विचारला होता. तेव्हा ते म्हणाले होते की असं म्हणणाऱ्यांच्या बुद्धिमत्तेवर मला शंका आहे. मात्र नंतर नेहरूंना आपल्या वक्तव्याचा पश्चाताप झाला. त्यानंतर टी टी कृष्णामाचारी यांनी एकोणीसशे बासष्टची सार्वत्रिक निवडणूक लढवली आणि पुन्हा निवडून आले. नेहरूंनी त्यांना वित्त खात्याव्यतिरिक्त अन्य कोणतेही खाते देण्याची तयारी दर्शवली. परंतु कृष्णामाचारी यांनी कोणतेही खातं न घेता मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये पुन्हा त्यांच्याकडे अर्थमंत्रीपदाची धुरा सोपवण्यात आली. टी टी कृष्णामाचारी एकोणीसशे सहासष्टपर्यंत या पदावर होते. अर्थ मंत्रालयाच्या प्रधान सचिवपदाचा राजीनामा देणारे एच एम पटेल यांनीही नंतर राजकारणात उडी घेतली. ते स्वतंत्र पार्टीत होते. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जेव्हा मोरारजी देसाई पंतप्रधान झाले तेव्हा ते अर्थमंत्री आणि गृहमंत्री झाले. त्यानंतर भारतात अनेक मोठे घोटाळे उघड झाले. पण सव्वा कोटी रुपयांचा हा पहिला आर्थिक घोटाळा आजवर चर्चला जातो. याचं एकमेव कारण म्हणजे या घोटाळ्याचे झालेले परिणाम. हा घोटाळा उघड होईपर्यंत नेहरूंच्या सरकारमधील मंत्री हे अत्यंत कामसू असल्याचा आणि आर्थिकदृष्ट्या भ्रष्टाचारी नसल्याचा समज होता, कारण सरकारमधील मंत्री हे गांधीवादी विचारसरणीतून आले होते. परंतु हरिदास मुदंडा घोटाळ्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन झाली.